शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये घाटे अळीच्या शंभर टक्के नियंत्रणासाठी आपण कोणत्या कीटकनाशकाचा वापर केला पाहिजे, कोणत्या घटकाचा आपण वापर आपल्या हरभरा पिकात केला पाहिजे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये आपण घटक कोणता वापरायचा, याचे प्रमाण किती घ्यायचे, याची संपूर्ण माहिती आपण बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकात आपल्याला मोठ्या प्रमाणात घाटे अळीचे प्रादुर्भाव दिसून येत असतो आणि यामुळे आपल्या हरभरा पिकात उत्पादनात आपल्याला घट त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये चार ते पाच कीटकनाशक सांगणार आहो सांगणार आहे. तुम्ही याचा वापर तुमच्या हरभरा पिकात करू शकता. ज्यामध्ये पहिले कीटकनाशक आपण बघणार आहोत ते म्हणजे एफ एम सी या कंपनीचे कोराजन. यामध्ये मित्रांनो आपण घटक जर बघितला तर यामध्ये क्लोरोन्ट्रानिलिप्रोल हा घटक येतो. हा घटक अळीवर शंभर टक्के नियंत्रण करण्याचे काम करतो. याचे तुम्हाला याचे प्रमाण तुम्हाला पाच ते सहा मिली प्रति पंधरा ते वीस लिटरच्या पंपासाठी वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो जे पुढचे कीटकनाशक आहे ते म्हणजे अदामा या कंपनीचे बॅराझाईड. यामध्ये आपण घटक जर बघितलात यामध्ये दोन घटक येतात. यामध्ये इमामॅक्टिन बेन्झॉइट आणि नोवेलुरान हे दोन घटक यामध्ये पाहायला भेटतात आणि हे दोन्ही घटक अळीवर शंभर टक्के नियंत्रण मिळवण्याचे काम त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही याचा वापर तुमच्या हरभरा पिकात करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण बघितले तर तुम्हाला तीस ते पस्तीस मिली प्रति पंधरा ते वीस लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील जे कीटकनाशक आहे ते म्हणजे बायर या कंपनीचे फेम हे कीटकनाशक. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा देखील शंभर टक्के रिझल्ट आपल्याला आपल्या हरभरा पिकात पाहायला भेटतो. याचे प्रमाण तुम्हाला पाच ते सहा मिली प्रति पंप पंधरा ते वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर जे कीटकनाशक आपण बघणार आहोत ते म्हणजे टाटा या कंपनीचे टाकोमी हे कीटकनाशक. मित्रांनो, हे कीटकनाशक देखील घाटे अळीच्या शंभर टक्के नियंत्रणासाठी प्रभावी असे कीटकनाशक आहे. याचे प्रमाण तुम्हाला दहा ग्रॅम प्रति पंधरा ते वीस लिटरच्या पंपासाठी तुम्हाला वापरायचे आहे. त्यानंतर जे कीटकनाशक आपण बघणार आहोत ते म्हणजे सिजेंटा या कंपनीचे ॲम्प्लिगो हे कीटकनाशक. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकामध्ये दोन घटक येतात, ज्यामध्ये क्लोरांट्रोनिलिप्रोल दहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के असे दोन घटक या कीटकनाशकामध्ये येतात आणि हे दोन्ही घटक घाटे अळीवर शंभर टक्के नियंत्रण करण्याचे करण्याचे काम त्या ठिकाणी करते आणि तसेच हे प्रभावी असे कीटकनाशक अळीवर आहे. मित्रांनो, याचे प्रमाण तुम्हाला पंधरा ते वीस लिटरच्या पंपासाठी आठ ते दहा मिली वापरायचे आहे. तुम्हाला निश्चितच त्या ठिकाणी तुमच्या हरभरा पिकातील घाटे अळीचे नियंत्रण तुम्ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या कीटकनाशकांपैकी कोणतेही एक कीटकनाशक घेऊन फवारणी करू शकता. तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी चांगला रिझल्ट पाहायला भेटेल. तसेच शेतकरी मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.